ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
बाग पिंपळगाव येथून 17 ऑगस्ट 2024 पासून सुरू झालेल्या OBC आरक्षण बचाव पदयात्रेचा समारोप 31 ऑगस्ट रोजी वडगाव ढोक येथे होत आहे. या सभेसाठी मुख्य अतिथी म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, माजी आमदार प्रकाश शेंडगे, शब्बीर अन्सारी, डॉक्टर नारायण मुंडे यांची उपस्थिती राहणार आहे. आरक्षण बचाव पदयात्रा बाग पिंपळगाव या ठिकाणाहून सुरू झाली. या पदयात्रेच्या निमित्तानं OBC बांधवांच्या वतीनं काही मागण्या शासनाकडे ठेवण्यात आल्यात. यामध्ये जातनिहाय जनगणना, मंडल आयोगाची 100% अंमलबजावणी, राजकीय आरक्षण रद्द करू नये, OBC दलित अल्पसंख्याक शिष्यवृत्ती तात्काळ द्या, OBC आरक्षणाला धक्का लावू नका आदी मागण्याही प्रत्येक गावात शासनाला करण्यात आल्या. बाग पिंपळगाव, बेलगाव, धोंडराई, उमापूर, तळणेवाडी, गुळज, मालेगाव, गायकवाड, जळगाव, चकलांबा, तरडगव्हाण, शेकटा, बंगाली पिंपळा, खडकी, सिरस मार्ग, तरटेवाडी, शहाजहानपूर, इटकूर, मादळ मोही, पाडळी, सिंगी, हवेली, नांदूर, खामगाव, चिंचोली, कामखेडा, तांदळवाडी, पेंडगाव, बहिरवाडी, म्हाळस, जवळा, पिंपळनेर, ताडसोन्ना, केसापुरी, नाथापूर, आमला, वाहेगाव, सुलतानपूर, शिरसदेवी, जातेगाव, मारफळा, खेरडावाडी, तलखेडा, तालखेड, तेलगाव, एकदरा या ठिकाणी 17 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान ही पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेचा समारोप गेवराई तालुक्यातील वडगाव ढोक येथे 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. यावेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, माजी आमदार प्रकाश शेंडगे, शब्बीर अन्सारी, डॉक्टर नारायण मुंडे आदींनी प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. वडगाव ढोकच्या ग्रामस्थांच्या वतीने या रॅलीचा समारोप होणार आहे. पदयात्रेच्या समारोपाला गेवराई तालुका व पंचक्रोशीतील बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन प्राध्यापक PT Chavan, Parmeshwar Waghmode, Baburao Shendge, Bajrang Sanap, Bapu Gadekar, Dadasaheb Chaudhari, Ambadas Baba Pisal, Babasaheb Ghodke व सुकाणू समितीतील सर्व सदस्यांनी केलं आहे.